समस्या खूप वाढत जात आहेत, त्यावर मी एक गाणं म्हणत आहे. देशाच्या सरकारा तू गरिबी बघून पाय र, तवा तुले समजन गरिबी म्हणजे काय र, तवा तुले समजन गरिबी म्हणजे काय र. मक्याच्या भाकरी संग, मक्याच्या भाकरी संग कांदा आणि मिरच, फोडणीचा डाळीचा पत्ता नाही, फोडणीचा वांदा, मक्याच्या भाकरी संग मिरची न कांदा, फोडणीचा पत्ता नाही, डाळीचा वांदा, काय खाव काय तुला भूक उपवास, बेसनाच्या मक्याच्या भाकरी संग बेसनाचा वास, आम्ही खातो थोडं तू भी खाऊन पायर, तवा तुले समजन गरिबी म्हणजे काय, तवा तुले समजन गरिबी म्हणजे काय र. वनवना उन्हामध्ये आम्ही उमरलं, पावसाचं पाणी सार घरामध्ये शिरलं, उंदरानं भीड केलं, घुशीनं उतरलं, आम्ही राहतो त्या घरी तू बी राहून पायर, तवा तुले समजन गरिबी म्हणजे काय र, तवा तुले समजन गरिबी म्हणजे काय र.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.